नमस्कार, माझं नाव Sandip Ambike. आज मी बाळू कचकुरे, राहणार शेंद्रा एम आय डी सी औरंगाबाद यांच्या शेतामध्ये बोर पाॅइंट काढणार आहे. हा बोर पाॅइंट मी एल रॉड आणि नारळाच्या माध्यमातून काढणार आहे.
माझं नाव बाळू कचकुरे, राहणार शेंद्रा जागीर, तालुका जिल्हा औरंगाबाद. मला बोर पाॅइंट दिलेला होता Sandip Ambike सरांनी. हा तो बोर तो बऱ्यापैकी चालू लागला. मी त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद.